नमस्कार मंडळी, आज आहे ना कारल्याची भाजी करायची. कारलं आहे ना लवकर खराब होतं, तर मी हे कारले आणलेले. तर ऑलरेडी माझ्या चॅनलवर कारल्याची भाजी आहे, पण आता हे आपण तर अशा भाज्या खातच राहतो, नाही का. ही मेथीची भाजी एक तर कवळी आहे, चांगली निवडून ठेवलेली. आणि ती मेथीची भाजी मी करणार आहे. मेथीची भाजी सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे. चला करूया. आज थोडंसं ऊन पडलंय बघा. चला भाजी ना, भाजी पाण्यामध्ये घालून धुतली आहे, पाणी नितळायला ठेवायचे. आणि हे मोडाची मूग आहेत ना, एक वाटेभर मी हळद मीठ घालून वाफवून घेते मुलासाठी. आणखी हे कारलं एकदम कवळं आहे, बारीक बारीक फोडी करून आतल्या मी सगळ्या बिया काढून टाकते. आणखी मग ते हळद आणि मीठ लावून मी 10-15 मिनटं ठेवते. असं कारलं एकदा नक्की करून बघा, खूप छान आणि एकदम अजिबात कडू लागत नाही, एकदम न खाणारे सुद्धा खातात, इतकं छान लागतं. वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतं. ती मेथीची भाजी मी मीठ घालून पाण्यात भिजत ठेवली होती आणि 2-3 पाण्याने अशी धुवून घ्यायची. माती बघा सगळी खाली राहते, आणखी सगळे स्वच्छ होते. मी काय करते, पाणी 2-3 पाण्याने धुतल्यावर मी अशी नितळत ठेवते, म्हणजे सगळं पाणी त्याच्यातलं नितळून जातं आणि मग नंतर आपण बारीक चिरून फोडणीला घालायची. तर मी भाजीसाठी बघा एक मोठा कांदा, 10-12 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण ब्राऊन झाला की आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा ब्राऊन होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की लवकर कांदा थोडासा ब्राऊन होतो आणि गळून जातो, गळतो. तर मी ही मुगाची डाळ आहे ना भिजत घातलेली, मिनटं तरी. आणि मग ही अशी मेथी एकदम कवळी आहे, ती बारीक चिरायची, ओबड धोबड, म्हणजे असं जास्त पण नाही चिरायची, की लवकर शिजते. मग थोडंसं 1-2 घोट पाणी घालायचं. शिजल्यानंतर मी थोडंसं एक चमचा तूप आणि थोडीशी 2 चमचे तरी मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली. आता हे मी हळद मीठ लावून ठेवलं होतं कारलं, ते वाफवून घेतलं मी. जास्त पण वाफवायचं नाही आहे, अर्ध्यापेक्षा जास्त थोडं शिजवून घ्यायचं आणि पाणी सगळं धुवून काढायचं 2-3 पाण्याने आणि एकदम पिळायचं. पिळून आहे ना परत फोडणीला टाकायचं. जिरं मोहरी घातली मी, कांदा एक टमाटा मोठा घातलेला, ब्राऊन करून घ्यायचा, एकदम मॅश करून घ्यायचा. मग हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे, पाहिजे तेवढं आपल्याला हळद मीठ घाला. झालं कारलं तयार ना. जे गूळ घाला की चिंच घाला. कशी वाटली रेसिपी? Like share subscribe करा. बाय.